नमस्कार, मी शेख या Maza Maharashtra लाईव्ह मध्ये आपलं स्वागत. स्वस्त धान्य दुकानदारांचे विविध मागण्यासाठी सेलू तहसील कार्यालयासमोर एक दिवसीय धरणे आंदोलन. आता बातमीपत्र विस्ताराने.
सेलू तालुक्यातील सर्व रास्तभाव दुकानदार यांनी आपल्या संपूर्ण मागण्या मान्य करण्यासाठी व शासनापर्यंत आपला आवाज पोहोचविण्याकरिता एक दिवसीय धरणे आंदोलन सेलू तहसील कार्यालयासमोर करण्यात आले. यावेळी जिल्हा अध्यक्ष दिलीपराव फड, शहराध्यक्ष नितीन कोरडे, तालुका अध्यक्ष चंद्रकांत कदम, शहराध्यक्ष प्रकाश सोमानी, उपाध्यक्ष अशोक सोळंके आदींची उपस्थिती होती.
आपण सेलू तालुका रास्त भाव दुकानदार संघटना यांच्याकडे आलेलो आहोत. एक दिवसीय एक दिवसीय धरणे आंदोलन यांचं चालू आहे. तर आपण जिल्ह्याचे आपले जे रास्त दुकानदाराचे जिल्हा अध्यक्ष फडसाहेब यांच्या आपण प्रमुख मागण्या आहेत ते आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. प्रमुख मागण्या काय आहेत?
आमची एक प्रमुख मागणी अशी आहे की पाच राज्यामध्ये शासनानं जो रास्तभाव दुकानदारांना पगार देण्याचा पगार चालू आहे, पांडिचेरी असेल, तामिळनाडू, आंध्रामध्ये पूर्ण रास्तभाव दुकानदारासाठी पस्तीस हजार रुपये महिना आहे, ते शासनानं आम्हाला पगार देण्यात यावी.
अच्छा, तर सर जी आपल्याकडे ती मशीन आलेली आहे तर त्याच्यामुळे आपल्याला काही त्रास होतोय का त्या मशीनचे?
नाही, मशीनचा त्रास म्हणजे ज्या त्या मशीनसाठी काही शासनानं असे हे करावं की त्याचं प्रशिक्षण देण्यात यावं दुकानदारांना, कारण काही दुकानदार असे की ज्यांना शिक्षण नाही हा त्यांच्यासाठी प्रशिक्षण देणं हे हा आवश्यक राहील.
तर सर जी मशीन आलेली आहे याचं मला वाटेल तुम्हाला प्रशिक्षण दिलेलं आहे तर
नाही, पण सारखं जास्ती प्रमाणात प्रशिक्षण देण्यात यावं.
अच्छा, तर म्हणजे जास्त दिवस प्रशिक्षण द्यायला हवं आहे समजा.
हा, आणि एक प्रत्येक तालुका वाईज एक ऑपरेटर नेमून प्रत्येक दुकानदाराला सांगण्यात यावं कसं काय मशीनची ही ते पूर्ण माहिती देणे आवश्यक आहे.
चालू शासनाने दुकानदारांना बायोमेट्रिक पद्धतीने मशीन चालू करण्यास बंधनकारक केलं. दुकानदार ते बंधनकार बंधन घ्यायला तयार आहेत, मशीन चालविण्यास तयार आहेत, पण शासनाने दुकानदाराची सुद्धा बाजू घेऊन दुकानदारांना मानधन दुसऱ्या राज्याप्रमाणे सुरू करायला पाहिजे, मागण्या आहेत.
आम्ही रॅशन दुकानदार संघटनेच्या वतीने शासनाच्या धोरणाचे स्वागत करतो. शासनानेही आमच्या ज्या योग्य मागण्या आहेत त्याही आमचा विचार करावा, त्या मागण्या मंजूर कराव्यात अशी सर्वांच्या वतीने अपेक्षा आहे. आणि इतर राज्याला मिळू शकतो, मग आम्हाला का नाही की आम्हालाच वेठीस शासनानं धरू नये, आमचा शासनानं विचार करावा एवढी विनंती शासनाला.
इतर राज्याप्रमाणे जसं तामिळनाडू आहे, आंध्र प्रदेश आहे, केरळ आहे, या राज्यामध्ये स्वस्त धान्य दुकानदारांना मासिक पंचवीस ते तीस हजार रुपये हे मासिक वेतन म्हणून आणि कमिशन म्हणून तिथली सरकार देत आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्रामध्ये सुद्धा या सरकारनं स्वस्त धान्य दुकानदारांना पंचवीस ते तीस हजार रुपये मासिक वेतन देण्यात.
आता वेळ झाली ब्रेकची, पुन्हा भेटूया ब्रेक नंतर. नमस्कार.